देश व राज्यातील विविध महत्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्ताचे पत्रकार टाइम्स या ब्लॉग स्पॉट फेसबुक न्यूज यूट्यूब चॅनेल लाईक व सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद मानखटा विधानसभेला आमदार जयकुमार गोरेंना आमदार करण्यासाठी सर्वांनी भाजपा उमेदवाराला मत देण्याचे आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे दरम्यान व्हिडिओद्वारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेखर कौतुक करत त्यांना विधीमंडळात संधी देण्याची ग्वाही देखील दिली आहे सातारा जिल्ह्यातील एक दमदार नेतृत्व म्हणून ज्यांना ओळखलं जात ते शेखर गोरे हे भारतीय जनता पक्षामध्ये आमच्या सोबत येत ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे शेखर गोऱ्हेंनी आपलं एक स्वतःचं नेतृत्व तयार केलं आहे समाजामध्ये आपली एक ओळख तयार केलेली आहे त्यांच्या येण्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला एक विशेष असा फायदा होईल आणि मी शेखर गोरे यांना आश्वस्त केलेलं आहे की भविष्यामध्ये त्यांची पूर्ण काळजी महायुतीच्या माध्यमातून घेतली जाईल आणि त्यांना विधानमंडळात काम करता येईल अशा प्रकारची कारवाई देखील महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातन आम्ही करू अशा प्रकारची ग्वाही देखील मी त्यांना दिली आहे आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेल ला सबस्क्राईब करा धन्यवाद